बाबा मित्रांनो, एका गाड्यामध्ये चिंबोर आहे बघा.
हा बेडू घालवेल काय माझा बेडू आपला.
या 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 या. बाकी आहे ना बेराला बघू आपण एक साईडला, एक साईडला भेटतील. हो पैकी चिंबोऱ्या भेटतात म्हणजे कमी कमी आहे ना अर्धी भरती.
आणि ही बघ, ही ही दाखव, ही साईड दाखव, ही साईड, ही साईड दाखव, दाखव दाखव.
हे बघा मस्त भेटतात पूर्ण आहे ना, अर्धी भरपूर भर म्हणजे अर्धी पिशवी भरली आपली. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज म्हणजे रात्रीचे म्हणजे संध्याकाळचे साडेआठ वाजता आहेत आणि आपण अचानक निघालो चिंबोरे पकडायला. जयेश आहे आणि इकडे आमचे भाऊजी आहेत, म्हणजे भाऊजी आपल्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच आले असतील.
हॅलो.
आणि आपण रिक्षा घेऊन थेट आपण चिंबोरे पकडायला जाणार आहोत. म्हणजे इथून आपल्याला कमीत कमी चालत गेलो तरी दीड तास लागतो, तर आपण रिक्षा घेऊन गेलो तर जरा शॉर्टकट म्हणजे कमीत कमी अर्धा ते पाऊण तास लागेल. त्या टायमात आपण नदीमध्ये पोहोचू आणि आपल्याला गाडे आणि बघून पण बॅटरीवरती बघून चिंबोऱ्या पकडायच्या आहेत. मजा येणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर इथून पटापट निघूया पहिला. अजून दोघांची वाट बघतोय, अजून कमीत कमी पंधरा मिनिटं झाली तर वेट करतोय, अजून आलेच नाही.
मोबाईल रिस्की यायलाय, रिस्की यायलाय.
हा काय मोबाईल ना बाबू.
हा ना, हा रात्रीचे
आणि पोहोचलो फायनली आपण वेलस्ताई गावामध्ये. आणि इथून आपल्याला एंट्री करायची आहे ह्या साईडला. म्हणजे बघा किती पाला आहे इथला, म्हणजे यायला आपल्याला काहीतरी अर्धा तास लागला. आणि इकडे आपण गाडी घेतलीत म्हणजे पोगोल्या, तर इथे रिक्षा लावून आपण जाणार आहोत ह्या साईडला.
तो
म्हणजे रस्त्याने चालत जाते वेळेस आपल्याला इथे आता पंधरा मिनिटं झालेत, अजून नदीमध्ये पोहोचलो नाही. टाइम भरपूर झाला ना म्हणजे.
टू व्हीलर पूर्ण
ए बघ पाणी बघ सागर, बघितलाच मित्रांनो? नदीमध्ये पोहोचलो आणि नदीमध्ये पाणी बघू शकता, निस्पाट पाणी आहे आणि एकदम खदूल पाणी आणि खोल पण आहे वाटतं. बापरे, इकडून या, इकडून या, ह्या साईडून या. अरे माते रे तुला आपल्या जागी. आणि पाणी बघू शकता ना, पाणी भरपूर मध्ये भरपूर पाणी आहे नदीला आहे बघा, पूर्ण पूर वाहतो इकडं. तर ह्या टायमाला आहे ना गाडीच टाकायला लागतील, गाड्याला असल्या चिंबोऱ्या चांगल्या भेटतील. असं बॅटरीवरती बघून भेटणार नाही, तर पहिले गाडी टाकून घेऊ पटापट.
आता बंद केलेला व्हिडिओ का चालू आहे?
चालूच आहे.
सगळं गुतवाल गुतवाल झाले.
ते थांबलं तरी चालेल.
हम्म.
आईला
साईज बघा, साईज जबरदस्त साईज. एक आंगड्यावाली मस्त वाटते ना,
एकच आंगडा दिला.
हा माझा हात एवढा.
जबरदस्त साईजची भेटली चिंबोरी. म्हणजे आपली पहिली बोलाय तर दुसरी बोनी आहे, पहिली एक आपल्याला भेटलेली आहे. जबरदस्त. आपला गेला पत्रे ना.
गाड्या किती किती मिनिटांनी आपण काढायच्या असं?
कमीत कमी आता रात्री बोलल्यानंतर आपल्याला जे आपण पहिले गाडी टाकले कमीत कमी दहा मिनिटं झाले असतील ना, ते आता पालवायला लागतील, नाहीतर मग चिंबोऱ्या खाऊन जातील.
अच्छा, पालवणे म्हणजे काय?
पालवणी म्हणजे आपण गाडा जो उचलतो त्याला आपण पालवणी बोलतो.
ओके
मला पण म्हणजे पहिल्यापासून कसं माहिती, मी कोळी लोकांसोबत जास्त फिरलोय आणि गाडे, पालवणी, पगोल्या हे मी त्यांच्यापासून शिकलोय.
ओके,
त्याच्यामुळं मला हे पालवणी म्हणजे हा शब्द माहिती आहे आणि आज आपल्या गावामध्ये बहुतेक लोकांना माहीत पडलाय.
अच्छा. <laughs>
चला बघूया. तर एवढा टाइम म्हणजे गाडी टाकायला आपल्याला कमीत कमी अर्धा तास गेला आणि एवढं पाणी आहे ना नदीला, भरपूर पाणी आहे, तरी पण आपण आहे ना जा जागेवरती परफेक्ट जागेवरती गाडी टाकली. तर चला अर्ध्या तासाने पालवणी करू, बघूया पहिल्या पालवणीला आपल्याला किती खेकडे भेटतात. झाली कमीत कमी अर्धा तास झाला आणि अर्धा तासानंतर आपण गाडी पालवायला चाललोय. तर जाऊया बघूया पहिल्या पालवणीला आपल्याला किती चिंबोरे भेटतात, कारण भेटायलाच पाहिजे. पाणी वाढलं रे. अरे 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 थोडीशी तू चिंबोरी दिसती.
चल.
अरे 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 अरे
अरे माझा हा बेडू घालवेल काय माझा बेडू आपला घालवेल काय?
बा
अरे म्हणून तर पुढे आलो.
बाई जबरदस्त. म्हणजे पहिली पालवणी आपली एकदम परफेक्ट झाली. ओके
हाय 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 हाय.
हाय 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 हाय.
ही दाखव, ही दाखव.
आयला दादा काय करतोस? किती मोठी आहे बघ, हे बघ कसली मोठी आहे.
एवढी आहे दाखव.
आ ही बघा जबरदस्त मस्त साईज आहे बघा.
मीडियम साईज आहे, मीडियम साईज आहे, मीडियम.
कुठे भेटली ती?
कुर्ले लमकी कुर्ली.
नाही, हे मेरणे आलो, मी मेरणे आलो एकदम. व्हिडिओ करतो. हा चल.
चला करा. बाबा मित्रांनो, एका गाड्यामध्ये चिंबोऱ्या बघा जबरदस्त. पाच चिंबोऱ्या एका गाड्यामध्ये. ते साईज बघा जबरदस्त. एक दोन तीन चार पाच सहा आहे, सहा आहेत,
एक नंबर साईज.
आहेत ना,
सहा आहेत.
चाल पाठव.
एकच आहे.
गेल्या बघ ह्यातून एकच आली, पण चिंबोऱ्या गेल्या मोठ्या साईजच्या. दाखव तुम्ही. बापरे तुम्ही जबरदस्त निवडली. या या
या या
सगळ्यांनी या हो. बाकी आहे ना मेराला बघू आपण. एक साईडला, एक साईडला भेटेल हो.
गाणी तर गाणी
आणि ह्या नदीला एवढं पाणी आहे ना, भरपूर पाणी आहे बघा, पाणीच पाणी आहे. त्याच्यामुळे आपण जे गाडी टाकले तेच पहिलं पालू. गाड्याला बघूया किती भेटतायत.
अरे काय याला ही नाही वागता नाही. काय काय सरळ आहे. बस बस तिकडं काय करा बस काय इथे तिथं काय ते
हा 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 हा.
काय पिवली आहे, पिवली आहे हो, ह्यासारखी पिवली आहे.
हम्म.
बस ती उंच भेटला ते. अजून गाड्या किती आपलं बाकी आहे?
अजून आहेत चार पाच.
हा चल खाली किती आल्या? झाले तरी पण नाही.
हम्म.
ह्या बघा मस्त आहे ना, आपल्या तिसऱ्या पालवणीला पण मस्त भेटल्यात.
किती आहेत? आई शाबास.
मस्त.
घेऊया बाजूला.
अरे ते एक गेले, एक गेले रे, बघितलेच गेले ते.
नाही नाही.
असं तर गाडा गाडा धर
ते पिसा पाहिजे होतो रे.
तो हा घेशील गाडा.
पिसा कुठं ती?
चिंबोर ते बघा म्हणजे मस्त आहे ना, आपल्याला अशा बऱ्यापैकी चिंबोऱ्या भेटल्यात. म्हणजे कमी कमी आहे ना अर्धे घंटे.
आणि ही बघ, ही ही दाखव, ही साईज दाखव, ही साईज, ही साईज दाखव.
हे बघा टाकू तू टाक, मस्त भेटल्या.
टाका टाका.
के चला
चल चलो. असं नको फिरवा तो.
या बघा आपल्याला आजच्या चिंबोऱ्या बघा किती भेटल्यात, जबरदस्त.
मस्त भेटलात. गोंता म्हणजे अर्धा गोंता आहे तिकडे. बाय, भेटू उद्या.
बाय बाय, भेटू उद्या.
तू कुठे गेला?
गेला.
चला.